रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी.
आज आपण संत तुकाराम महाराजांच्या एका खूप महत्त्वाच्या अभंगावर बोलणार आहोत. छोटा अभंग आहे, चारच चरण, पण त्यात खूप खोल मार्गदर्शन आहे. आपल्याकडे जी माहिती आहे त्यानुसार आपण बघूया की हा अभंग काय सांगतो. मुख्य विचार असा की सगळं जग हे विष्णुमय आहे आणि वैष्णव धर्मात कुठलाही भेदाभेद किंवा भ्रम हा अशुभ मानला जातो. तर तुकाराम महाराजांचा हा समानतेचा संदेश, त्याची शिकवण आणि ती आजही कशी लागू पडते, हेच आज आपण जरा समजून घेऊया. सुरुवात करूया का पहिल्या ओळीपासून?
विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म, भेदाभेद भ्रम अमांगळ.
हो, नक्कीच. म्हणजे सगळं जग जर विष्णूने भरलेलं आहे आणि वैष्णव भक्त तर सगळीकडे त्यालाच पाहतात, मग हा माणसांमधला भेद, तो भ्रम आणि अशुभ कसा?
बरोबर. हे बघा, जग विष्णुमय आहे हे फक्त असं वरवरचं बोलणं नाहीये. तुकारामांसारख्या संतांनी ना या विचाराला समाजात आणलं. म्हणजे जर सगळीकडे एकच तत्व आहे, तर मग हा उच्च नीच भाव किंवा स्पृश्य अस्पृश्यता हा निव्वळ भ्रम आहे आणि समाजासाठी तो अमांगळ आहे, म्हणजे नुकसानकारक आहे.
अच्छा.
म्हणूनच सर वारकरी संप्रदायाचं ते ब्रीद आहे ना, सकलांसी येथे आहे अधिकार.
हो हो, बरोबर.
कोणी लहान नाही, कोणी मोठा नाही, एकमेकांना लोटांगण घालण्यापर्यंत नम्रता. ही फक्त भक्ती नव्हती, तर ती एक मोठी सामाजिक सुधारणा होती असं म्हणायला हरकत नाही.
खरंय, म्हणजे अध्यात्म आणि समाज जोडलेला आहे इथे. बरं, पुढची ओळ आहे, ऐका जी तुम्ही भक्त भागवत, कराल ते हित सत्य करा. यात काय सांगितलंय भक्तांना, खरं हित कशात आहे?
हो, आणि हे पण पहिल्या विचाराशी जोडलेलं आहे बरं का. जर सगळीकडे तोच परमात्मा दिसतोय, तर मग त्याचं नाव घेणं, त्याचं चिंतन करणं हेच आपलं खरं हित किंवा कल्याण आहे. सगळं काही त्यालाच अर्पण करायचं. महाराज म्हणतात की याने अनेक जन्मांचा क्षीण जातो. म्हणजे ही एक साधना आहे, ती विष्णुमय दृष्टी टिकवून ठेवण्यासाठीची.
आणि याच दृष्टीनं तिसरी ओळ तर अजूनच महत्वाची वाटते. कोणाही जीवाचा न घडावा मत्सर, वर्म सर्वेश्वर पूजनाचे. मत्सर न करणं हेच देवाचं खरं पूजन. हे कसं काय?
अहो, हेच तर या अभंगाचं सार आहे. म्हणजे बघा, जर आपल्यात आणि दुसऱ्यामध्ये तोच एक राम आहे, तोच परमात्मा आहे, तर मग दुसऱ्याचा मत्सर करणं, त्याचा द्वेष करणं म्हणजे आपण त्या परमात्म्याचा द्वेष करतोय की नाही?
हो, बरोबर आहे.
म्हणून महाराज अगदी स्पष्ट सांगतात, कुणाचा मत्सर करू नका, कुणाचं वाईट चिंतू नका, अपशब्द बोलू नका आणि पुढे जाऊन सगळ्या प्राणीमात्रांवर दया करा, करुणा ठेवा.
हीच त्या सर्वेश्वराची, त्या परमात्म्याची खरी पूजा आहे.
म्हणजे कर्मकांड नाही तर.
हो, नुसतं कर्मकांड नाही, तर ही जी करुणा आहे ना, ती जगणं, हेच त्या पूजेचं वर्म आहे, म्हणजे रहस्य आहे. किती वेगळा आणि मोठा विचार आहे हा.
खरंच खूप वेगळा विचार आहे. पूजेची कल्पनाच बदलून टाकली आहे. अच्छा, आता शेवटचा चरण जो आहे त्यात थोडा वेगळा मुद्दा दिसतोय. तुका म्हणे एका देहाचे अवयव, सुख दुःख जीव भोग पावे. याचा काय अर्थ घ्यायचा? आपण तर आतापर्यंत आत्म्याच्या पातळीवर बोलत होतो आणि इथे देहाचा उल्लेख येतोय.
हो, हा मुद्दा जरा व्यवहारिक आहे. महाराज काय म्हणतात की आपण जरी सगळे त्या एकाच परमात्म्याचे अंश असलो तरी प्रत्येकाला कर्माची फळं भोगायला हा देह मिळाला आहे. त्यामुळे सुखदुःख हे येणारच, ते देहाला भोगावे लागतात. ते आपल्या प्रारब्धाप्रमाणे येतात. पण ते भोगताना मी म्हणजे हा देह नाही या भावनेनं, म्हणजे थोडं अलिप्त राहून भोगावेत. पण हे सगळं करताना आपला जो मूळ धर्म आहे, म्हणजे काय, तर जग विष्णुमय आहे आणि कोणाचा मत्सर करू नये हा विचार सोडायचा नाही.
अच्छा.
जीवनात चढउतार येतात, सुखदुःख येतात, पण ती मूळ दृष्टी, ती समतेची दृष्टी, ती करुणेची दृष्टी, ती टिकवून ठेवायची आहे.
समजलं. म्हणजे रोजच्या जगण्यात अध्यात्म कसं आणायचं याचंच हे एक प्रकारे मार्गदर्शन आहे. तर मग आपण जे आज बोललो त्यातले महत्वाचे मुद्दे कोणते म्हणता येतील? एकतर सगळीकडे देव पाहणं आणि त्यातून येणारी समता.
बरोबर.
दुसरं म्हणजे नामस्मरणातून ती दृष्टी टिकवणं. तिसरं, करुणा हीच खरी ईश्वर सेवा आहे, ही जी कल्पना आहे ती.
हो, ती खूप महत्वाची आहे.
आणि चौथा म्हणजे जीवनातल्या सुखदुःखांना सामोरं जाताना सुद्धा आपलं मूळ तत्व, आपला मूळ धर्म विसरायचा नाही.
अगदी बरोबर. आणि या सगळ्यावर आधारित एक विचार करण्यासारखा प्रश्न मनात येतो की जर प्रत्येकात देव पाहायचा आहे आणि कुठलाच भेदभाव करायचा नाही, तर ही शिकवण आपण फक्त देवळात किंवा अशा चर्चेपुरती मर्यादित न ठेवता आपल्या रोजच्या व्यवहारात कशी आणू शकतो? अगदी ज्यांच्याशी आपले मतभेद आहेत त्यांच्याशी वागताना सुद्धा ही दृष्टी कशी ठेवता येईल, हा विचार करायला हवा.
विचार करण्यासारखा मुद्दा आहे.